हनुमान जयंती उत्सवानिमित्त श्री हनुमान उत्कर्ष मंडळ केळवत यांच्याकडून ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. श्री हनुमान उत्कर्ष मंडळ केळवत आयोजित हनुमान जयंती उत्सवानिमित्त सुभेदार चषक पर्व दुसरे ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आल्या आहेत. स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी व आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक चार हजार चारशे चव्वेचाळीस व आकर्षक चषक, उत्कृष्ट फलंदाजासाठी आकर्षक चषक व उत्कृष्ट गोलंदाजासाठी आकर्षक चषक असे पारितोषिक देण्यात येणार आहेत. स्पर्धेसाठी प्रवेश फी ही प्रतिसंघ एक हजार रुपये अशी असणार आहे. ही स्पर्धा केळवत वरचीवाडी हनुमान मंदिराजवळ होणार असून या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग घ्यावा असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे.